मानखुर्दमध्ये शॉर्मा खाल्यानं एकाचा मृत्यू, अनेकांना विषबाधा, विक्रेत्यांना केली अटक. मानखुर्द परिसरामध्ये शॉर्मा खाल्यानं एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. या प्रकरणामध्ये अनेकांना विषबाधा झाल्याचंही समोर आलेलं आहे. इथे शॉर्माचा व्यवसाय करणाऱ्या दोघांना अटकही करण्यात आली आहे. रस्त्यावर तयार होणारा आणि उघड्यावरच विकला जाणारा चिकन शॉर्मा खाल्ल्यामुळे मानखुर्दमध्ये अनेकांना विषबाधा होऊन प्रथमेश भोकसे या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मंगळवारी हा प्रकार घडल्यानं मुंबईमध्ये ठिकठिकाणी विकला जाणारा आणि विशेषतः तरुणांमध्ये लोकप्रिय असलेला शॉर्मा आरोग्याला किती घातक आहे हा प्रश्न सध्या चर्चेत आलाय. साधारण 10 दिवसांपूर्वी गोरेगावमध्ये सुद्धा हीच घटना घडली होती आणि आता मानखुर्दच्या महाराष्ट्र नगरमध्ये सुद्धा याची पुनरावृत्ती झालेली आहे. गेल्या 29 एप्रिल रोजी चिकन शॉर्मा खाल्यानं गोरेगाव इथं 12 जणांना विषबाधा होऊन रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं. पोळीत गुंडाळलेला शॉर्मा खाल्यानंच त्यांना विषबाधा झाल्याचं नंतर स्पष्ट झालं. या प्रकरणामधील 9 जणांना प्राथमिक उपचार करून सोडून देण्यात आलं आणि अन्य तिघांवर उपचार सुरू होते. मंगळवारी मानखुर्दच्या महाराष्ट्र नगरच्या मुख्य रस्त्यावर आनंद कांबळे आणि मोहम्मद अहमद रजा शेख यांच्या गाडीवर हा चिकन शॉर्मा खाल्यानं 19 वर्षीय प्रथमेश भोकसे या तरुणाचा मृत्यू झाला. महाराष्ट्र नगराचा रहिवासी असलेल्या प्रथमेशसह अनेकांनी हा शॉर्मा खाल्ला होता. मोठ्या प्रमाणात त्याला उलट्या सुरू झाल्या आणि पोटदुखीचा त्रास सुरू झाला. त्यानंतर उपचारासाठी त्याला रुग्णालयात भरती करण्यात आलं, मात्र तिथेच त्याचा दुर्दैवी अंत झाला. ट्रॉम्बे पोलिसांनी रस्त्यावर निकृष्ट शॉर्मा विकणाऱ्या आनंद कांबळे आणि मोहम्मद अहमद रजा शेख यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना अटकसुद्धा केली आहे.